नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही पात्र महिला लाभार्थी आहे, ह्या महिलांना आता नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरात लवकर खात्यावरती जमा होणार आहे आणि या संदर्भातला GR सुद्धा आता आलेला आहे. तर इथे बघू शकता, दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी हा सामाजिक न्याय विभागातर्फे GR काढण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी रुपये 263.45 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे आता हा निधी जो आहे लवकरात लवकर महिलांच्या खात्यावरती पूर्णपणे वितरित केला जाणार आहे. तर GR आल्यानंतर एकूण 4 ते 5 दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होते. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका.